नमस्कार, राधिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तळण आणि कढीची रेसिपी पाहणार आहोत. हा पदार्थ मराठवाड्यातील परभणी जिल्ह्यातील अगदी प्रसिद्ध असणारा हा पदार्थ आहे. अगदी घरोघरी हा पदार्थ केला जातो आणि शेतामध्ये तर आवर्जून केला जातो. चला तर तळण आणि कढीसाठी लागणारं साहित्य पाहूया. सुरुवातीला पाहूया तळणासाठी लागणारं साहित्य. एक ग्लास ज्वारीचं पीठ, अर्धा ग्लास गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन, त्यामध्ये टाकण्यासाठी लाल तिखट आहे तीन चमचे, एक चमचा हळद, एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा, एक चमचा लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता पाहूया कढीसाठी लागणारं साहित्य. एक वाटी दही, तीन चमचे बेसन, एक चमचा हळद, कोथिंबीर, कढीपत्ता, तीन चमचे मिरची पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट एक चमचा, चवीनुसार मीठ. कढी करण्यासाठी आता गॅसवरती पॅन ठेवूया. कढीचं साहित्य सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. दही, बेसन आणि मिरची पेस्ट. दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेल आता तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरं घालूया. त्यानंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट घालूया. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊया. थोडीशी हळद घालूया. हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हे कढीचं साहित्य टाकून घेऊया. त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. त्यानंतर थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. कढीला एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. पाहू शकता तुम्ही कढीला किती छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे कढी. आपली कढी रेडी झालेली आहे. आता गॅस बंद करूया. तळणासाठी लागणारे साहित्य आता आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता घट्टसर उंडा बनवून घेऊया आणि तळणाला सुरुवात करूया.
बघा, अशा प्रकारे आपला डव तयार होत आहे. बघा, अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. जास्त घट्ट पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचं नाही. बघू शकता तुम्ही, अगदी स्मूथ झालेला आहे. आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. तेल तापत आलं की आता तळण तयार करायला सुरुवात करूया. बघा, असा स्मूथ उंडा झालेला आहे. आपण हे तळण करून घेऊया. अशा प्रकारे हातावर थापून तळण करून घेऊया. जास्त जाड पण करायचं नाही आणि जास्त पातळ पण करायचे नाही. अशा प्रकारे करून घ्यायचे आहे. बघा, आपलं तेल तापत आलेलं आहे. त्यामध्ये आता तळण तळून घेऊया. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे करायचं आहे. छान एक तळून घ्यायचं आहे ब्राऊन कलरवर. चांगले ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे तळण. बघू शकता, अशा प्रकारे होत आहे तळण. बघा, अशा प्रकारे ब्राऊन होऊ द्यायचे आणि काढून घ्यायचे. एकदम खुसखुशीत झालेलं आहे आपलं तळण. अशा प्रकारे ब्राऊन झालेलं आहे. आता दुसरा घाणा टाकून घेऊया. आपण जर छान तळून घेतले तर कडक आणि खुसखुशीत होतात. बघू शकता, अशा प्रकारे झालेलं आहे आपलं तळण. आता आपण याला काढून घेऊया. बघा, आपलं तळण एकदम कडक आणि खुसखुशीत झालेलं आहे. आपल्या तळण आणि कढीची रेसिपी तयार आहे. आता आपण सर्व करूया.
आता कोथिंबीरीने गार्निश करून घेऊया. आपली तळणकढीची डिश रेडी आहे. आपली तळणकढीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.